गुरुवर्य मार्गदर्शक बिजली मल्ल माजी आमदार पैलवान कैलासवासी संभाजीराव आप्पा पवार यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त श्री शैलेश भाऊ पवार यांच्या सौरभ उद्योग समूह आणि पैलवान ग्रुप यांच्या वतीने सांगली कोल्हापूर रोड हॉटेल सौरभ या ठिकाणी पाणपोईचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे किसान सभेचे प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज भैया संभाजीराव पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी आप्पांचे जुने साथीदार विजयंता मंडळाचे अध्यक्ष माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री सुरेश दादा पाटील, माजी नगरसेवक श्री बटूदादा बावडेकर, श्री पैलवान श्रीधर अण्णा भागणे, श्री सतीश पवार बॉस, श्री नन्नूखान शेख वस्ताद, श्री विलास शिंदे आणि प्रभागातील नागरिक मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी MPSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या कष्टकरी गरीब कुटुंबातील गावभागातील श्री राजू उर्फ विजय वठारे यांचे चिरंजीव शुभम वठारे आणि आमचे वर्गमित्र कसबे डिग्रस सध्या राहणार सांगली श्री दत्तात्रय माने यांचा चिरंजीव राहुल माने या विद्यार्थ्यांचा आणि कुपवाड येथील आमचे वर्गमित्र श्री रमेश पाटील यांचे चिरंजीव ओम पाटील यांचा खेलो इंडियामध्ये महाराष्ट्राचे नेतृत्व करून खो खो या खेळामध्ये सुवर्णपदक विजेते झाले, त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
पहिला गावातल्या हॉटेलला राबवलं 2 वर्ष आणि या सगळ्या तरुण मुलांनी म्हणले या ठिकाणी राबूया, तिथं पाण्याची व्यवस्था होत नाही, डेरं तोडतात, डेरं चोरून येतात, अशा अनेक अडचणी आल्या त्या. या ठिकाणी चालू करायचा संकल्प मुलांनी सगळ्या घेतला आणि सगळं नियोजन मुलांनी केलं. आप्पांच्या आठवणी सतत आमच्या स्मरणात आहे आणि आम्ही जे आज आहोत ते सगळं आप्पांच्या प्रेरणेनं, आप्पांच्या आशीर्वादानं, आप्पांच्या नावानं. आणि ज्या वेळेला आप्पांनी आम्हाला समाजामध्ये पुतण्या म्हणून जवळ घेतलं त्यावेळेलाच आम्ही मोठं झालो याची खात्री आम्हाला झाली. एक छोटंसं आम्ही तिघं भाऊ छोटीशी नोकरी करणारे आज आम्ही उद्योजक झालो. त्याच्यामध्ये आप्पांचा आशीर्वाद, आप्पांच्या प्रेरणा, संपूर्ण कुटुंबाचे कुंदन भाऊ असतील, विशाल भाऊ असतील, गोपाळ भाऊ असतील, हे दोघं भाऊ असतील, सगळे.